नाना जगन्नाथ शंकरशेठ महाराष्ट्रातील समाजसुधारक. नाना जगन्नाथ शंकरशेठ, मूळ नाव जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे, हे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून ओळखले जात. आचार्य अत्रे यांनी त्यांना हे शीर्षक दिले होते. त्यांच्याबद्दलची माहिती खालीलप्रमाणे आहे. परिचय. जन्म 10 फेब्रुवारी 1803, मुंबई. मुळगाव मुरबाड, ठाणे. वडील शंकरशेठ बाबुलशेठ मुरकुटे, आई भवानीबाई शंकरशेठ मुरकुटे. निधन 31 जुलै 1865. पार्श्वभूमी आणि प्रारंभिक जीवन. लहानपणीच त्यांच्या मातोश्री भवानीबाई यांचे निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ नानांनी भवानी शंकर मंदिर व एक धर्मशाळा गोवालिया तलावाजवळ बांधली. 1822मध्ये वयाच्या 18व्या वर्षी वडिलांचे निधन झाल्यावर त्यांच्यावर प्रापंचिक व व्यावहारिक सर्व जबाबदाऱ्या येऊन पडल्या. याच दरम्यान सर जमशेदजी जिजीभाईंची छाप नानांवर पडली होती. शैक्षणिक क्षेत्रातील योगदान. नाना जगन्नाथ शंकरशेठ यांचे शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान आहे. हिंद शाळा व शाळापुस्तक मंडळी स्थापना 21 ऑगस्ट 1822. हिंदी प्रजेत शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी एल्फिन्स्टनने स्थापन केलेल्या या संस्थेचे नाना हे आधारस्तंभ होते. या संस्थेच्या स्थापनेत त्यांना पहिले शिक्षक सदाशिव काशीनाथ छत्रे यांनी मदत केली होती. एल्फिन्स्टन फंड आणि संस्था. मुंबई प्रांताच्या पहिल्या गव्हर्नरचे शैक्षणिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांचे स्मारक व्हावे अशी नानांची इच्छा होती. यासाठी एल्फिन्स्टन फंड उभारण्यात आला. या फंडात 4,43,901 रुपयांचा निधी जमवण्यात आला, ज्यात नानांनी वैयक्तिकरित्या 25,000 रुपये जमा केले होते. या फंडातून 1827मध्ये एल्फिन्स्टन स्कूल आणि 1836मध्ये एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूट सुरू झाले. मुलींची शाळा. 1834 साली मिशनरी डॉक्टर विल्सन यांच्या विनंतीनुसार नानांनी आपल्या बंगल्याच्या आवारातच मुलींच्या शाळेला जागा दिली. या शाळेत विल्सन यांच्या पत्नी मार्गरेट शिकवत होत्या. बोर्ड ऑफ एज्युकेशन स्थापना 1840. मुंबई प्रांतात शैक्षणिक कार्य वाढवण्यासाठी ही संस्था सुरू झाली. यात एतदेशीय सदस्यांचा समावेश होता. नाना शंकरशेठ यांनी यात 16 वर्षे सदस्य म्हणून कार्य केले. 1856 साली सरकारने बोर्ड ऑफ एज्युकेशनचे रूपांतर स्वतंत्र शिक्षण विभागात केले. ग्रँट मेडिकल कॉलेज 1835 ते 38 या काळात मुंबई गव्हर्नर असलेल्या रॉबर्ट ग्रँट यांच्या मृत्यूनंतर भरलेल्या शोकसभेत नानांनी हे कॉलेज स्थापन करण्याची संकल्पना मांडली होती. 1861 पासून याच महाविद्यालयातून मराठीत वैद्यकीय शिक्षण त्यांनी उपलब्ध करून दिले. मुंबई विद्यापीठ याच्या स्थापनेत नानांचा सिंहाचा वाटा होता. 1 मे 1862 रोजी महादेव गोविंद रानडे, रामकृष्ण भांडारकर, बाळ मंगेश वागळे व वामन आबाजी मोडक या पहिल्या बॅचमधील पदवीधर विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ नानांच्या हजेरीत पार पडला. कायदे शिक्षण. भारतात कायदे शिक्षणाची सुरुवात मुंबईच्या लॉ कॉलेजमधून झाली, ज्याच्या उभारणीमध्ये नाना शंकरशेठ होते. नानांच्या प्रयत्नांमुळे 14 एप्रिल 1860 रोजी सरकारी ठराव पारित करण्यात आला, ज्यामुळे एतउद्देशीय वकिलांना व्यवसाय करण्याची परवानगी मिळाली. इतर संस्था. रॉयल एशियाटिक सोसायटी ऑफ बॉम्बेची स्थापना 1830मध्ये केली. स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीची स्थापना 1848मध्ये नानांनी केली.
डेक्कन व्हर्नॅक्युलर सोसायटीची स्थापना 1849मध्ये कर्नल टी फ्रेंच व कॅप्टन हार्ट यांच्याबरोबर नानांनी केली. The Jagannath Shankarseth First Grand Anglo Vernacular School 1857 हे त्यांच्या कार्याचे स्मारक म्हणून मुंबईत इतर पुढाऱ्यांनी सुरू केले. राजकीय कारकीर्द. बॉम्बे असोसिएशन स्थापना 26 ऑगस्ट 1852. एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये नाना शंकरशेठ यांच्या अध्यक्षतेखाली भरलेल्या सभेत या संस्थेची स्थापना करण्यात आली. काळांतराने विश्वनाथ नारायण मंडलिक, फिरोजशाह मेहता, काशीनाथ त्र्यंबक तेलंग, बदुद्दीन तय्यबजी यांच्यासारख्या नेत्यांनी या संस्थेचे रूपांतर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये केले. कायदेमंडळ. बॉम्बे असोसिएशनने कायदेमंडळात जनतेच्या प्रतिक्रियेसाठी विधेयके देशी भाषेत मांडावीत ही भूमिका सरकारला मान्य करण्यास भाग पाडले. दी इनलँड रेल्वे असोसिएशन 19 एप्रिल 1845ला कर्नल जव्हरीस यांच्या नेतृत्वाखालील स्थापन झालेल्या समितीमध्ये नाना शंकरशेठ यांचा समावेश होता. 16 एप्रिल 1853ला गोल्डन पाससह रेल्वे प्रवास करणारे ते पहिले भारतीय होते. सामाजिक कार्य. शेतकऱ्यांसाठी जॉईंट स्टॉक कंपनी. ब्रिटिश सरकार सक्तीने महसूल वसूल करत असे आणि व्यापारी साठेबाजी करून कृत्रिम दुष्काळ तयार करत होते. यावर उपाय म्हणून नानांनी जॉईंट स्टॉक कंपनीची स्थापना केली. ही कंपनी ना नफा ना तोटा या तत्वावर शेतकऱ्यांकडून पीक विकत घेऊन स्वस्त दरात परत विकत होती. म्युनिसिपल ॲक्ट 1846. मुंबई कौन्सिलवर निवडून गेल्यानंतर त्यांनी या कायद्यासाठी प्रयत्न केला आणि त्याला यश आले. यानुसार मुंबईच्या आरोग्य व सुखसोयीच्या व्यवस्थेसाठी स्वतंत्र म्युनिसिपल कमिशन नेमून त्यावर कमिशनर नियुक्त केला. पाण्याची व्यवस्था. चिंचपोकळी येथे गॅस कंपनी सुरू करण्याबरोबरच त्यांनी मुंबईकरांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी विहिरी व तलावांची योजना तयार केली. तानसा तलाव, विहीर तलाव, मलबारचा तलाव आणि मुगभाटीची फ्रामजी कावसजी यांची विहीर ही उदाहरणे सांगता येतात. संस्कृत लायब्ररी. नानांनी मुंबईतील गिरगाव येथे संस्कृत लायब्ररीची उभारणी केली. भूषवलेली महत्त्वाची पदे निवडक. वर्ष पद 1827, एल्फिन्स्टन फंडाचे विश्वस्त 1840, शिक्षण मंडळाचे कार्यकारी सचिव 1857, जे जे आर्ट्स कॉलेजचे संस्थापक सभासद 1862, कायदेमंडळाचे सदस्य 1853, the mercantile bank of इंडियाचे अध्यक्ष, अग्री हॉर्टिकल्चर सोसायटीचे अध्यक्ष, जिओग्राफिकल सोसायटीचे अध्यक्ष. नाना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या कार्याबद्दल किंवा अन्य कोणत्याही समाजसुधारकांबद्दल तुम्हाला आणखी माहिती हवी आहे का? नाना जगन्नाथ शंकरशेठ दुसऱ्या पानाचा सारांश. दुसऱ्या पानावर नाना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या शैक्षणिक कार्याची, राजकीय कारकिर्दीची आणि व्यापक सामाजिक योगदानाची सविस्तर माहिती दिली आहे. शैक्षणिक क्षेत्रातील योगदान सविस्तर. मुलींची शाळा 1834 साली मिशनरी डॉक्टर विल्सन यांच्या विनंतीनुसार नानांनी आपल्या बंगल्याच्या आवारातच मुलींच्या शाळेला जागा दिली. या शाळेत विल्सन यांच्या पत्नी मार्गरेट शिकवत असत. बोर्ड ऑफ एज्युकेशन 1840मध्ये स्थापन झालेल्या या संस्थेचे नाना 16 वर्षे सदस्य होते. त्यांच्या प्रयत्नांनीच 1856मध्ये या संस्थेचे रूपांतर स्वतंत्र शिक्षण विभागात झाले. Grant Medical College. Governor Robert Grant यांच्या मृत्यूनंतर हे कॉलेज स्थापन करण्याची संकल्पना नानांनी मांडली. 1861 पासून या महाविद्यालयातून मराठीत वैद्यकीय शिक्षण उपलब्ध करून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. मुंबई विद्यापीठ. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेत नानांचा सिंहाचा वाटा होता. 1 मे 1862 रोजी झालेल्या पदवीदान समारंभात महादेव गोविंद रानडे, रामकृष्ण भांडारकर यांसारख्या पहिल्या बॅचमधील विद्यार्थ्यांच्या पदवी वितरणाला नाना उपस्थित होते. कायदे शिक्षण. नानांच्या प्रयत्नांमुळे 14 एप्रिल 1860 रोजी सरकारी ठराव पारित झाला, ज्यामुळे एतद्देशीय वकिलांना व्यवसाय करण्याची परवानगी मिळाली. इतर संस्था. त्यांनी Royal Asiatic Society of Bombay 1830, Student Literary and Scientific Society 1848 आणि डेक्कन व्हर्नॅक्युलर सोसायटी 1849 यांसारख्या अनेक संस्थांच्या स्थापनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. राजकीय कारकीर्द. बॉम्बे असोसिएशन. 26 ऑगस्ट 1852 एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये नाना शंकरशेठ यांच्या अध्यक्षतेखाली या राजकीय संस्थेची स्थापना झाली. पुढे याच संस्थेचे रूपांतर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये झाले, ज्यात विश्वनाथ नारायण मंडलिक, फिरोजशाह मेहता, काशीनाथ त्र्यंबक तेलंग आणि बदुद्दीन तय्यबजी यांनी नेतृत्व केले. दी इनलँड रेल्वे असोसिएशन. 19 एप्रिल 1845ला या असोसिएशनची स्थापना झाली. 16 एप्रिल 1853 रोजी मुंबईतील बोरीबंदर ते ठाणे या मार्गावर धावलेल्या भारतातील पहिल्या रेल्वेच्या 400 प्रवाशांमध्ये नानांचा समावेश होता आणि त्यांना गोल्डन पास देण्यात आला होता. अशा प्रकारे रेल्वे प्रवास करणारे ते पहिले भारतीय होते. सामाजिक कार्य. शेतकऱ्यांसाठी जॉईंट स्टॉक कंपनी. व्यापारी साठेबाजी करत असल्यामुळे नानांनी ना नफा ना तोटा या तत्वावर ही कंपनी सुरू केली. ही कंपनी शेतकऱ्यांकडून पीक विकत घेऊन स्वस्त दरात परत विकत होती. म्युनिसिपल ॲक्ट 1846. मुंबई कौन्सिलवर निवडून गेल्यानंतर त्यांनी या कायद्यासाठी प्रयत्न केला, ज्यामुळे मुंबईच्या आरोग्य व सुखसोयीच्या व्यवस्थेसाठी स्वतंत्र म्युनिसिपल कमिशन नेमले गेले. पाण्याची व्यवस्था. चिंचपोकळी येथे गॅस कंपनी सुरू करण्याबरोबरच त्यांनी तानसा तलाव, विहीर तलाव आणि मलबारचा तलाव यांसारख्या तलावांची योजना तयार केली, ज्यामुळे मुंबईकरांच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत झाली. संस्कृत लायब्ररी. त्यांनी मुंबईतील गिरगाव येथे संस्कृत लायब्ररीची उभारणी केली. भूषवलेली महत्त्वाची पदे निवडक. नानांनी अनेक महत्त्वपूर्ण पदे भूषवली, त्यापैकी काही. 1827 एल्फिन्स्टन फंडाचे विश्वस्त. 1840 शिक्षण मंडळाचे कार्यकारी सचिव. 1853 the mercantile bank of इंडियाचे अध्यक्ष. 1857 जे जे आर्ट्स कॉलेजचे संस्थापक सभासद. 1862 कायदेमंडळाचे सदस्य. इतर अग्री हॉर्टिकल्चर सोसायटी आणि जिओग्राफिकल सोसायटीचे अध्यक्ष.
नाना जगन्नाथ शंकरशेठ तिसऱ्या पानाचा सारांश. तिसऱ्या पानावर नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी भूषवलेली पदे, त्यांच्याविषयीचे महत्त्वाचे उद्गार, मते, बॉम्बे असोसिएशनचे कार्य आणि त्यांची इतर माहिती दिली आहे. भूषवलेली पदे. वर्ष, पद 1827, एल्फिन्स्टन फंडाचे विश्वस्त 1840, शिक्षण मंडळाचे कार्यकारी सचिव 1845, बॉम्बे स्टीम नॅव्हिगेशन कंपनीचे संचालक 1857, जे जे आर्ट्स कॉलेजचे संस्थापक सभासद 1862, कायदे मंडळाचे सदस्य 1857, बादशाही नाट्यगृहाचे अध्यक्ष 1834, बॉम्बे नेटिव्ह डिस्पेन्सरीचे अध्यक्ष 1853, the mercantile bank of इंडियाचे अध्यक्ष, अग्री हॉर्टिकल्चर सोसायटीचे अध्यक्ष, जिओग्राफिकल सोसायटीचे अध्यक्ष. त्यांच्याविषयीचे उद्गार लॅश मते. आचार्य अत्रे, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट. न र फाटक, मुंबईचे शिल्पकार व पहिला नागरिक. आचार्य जावडेकर, लोकांच्या वतीनं सरकारशी बोलणारे व मध्यस्थी करणारे मुंबईतील पहिले पुढारी. दादाभाई नौरोजी, स्त्री शिक्षणाचे मुंबईतील आद्य पुरस्कर्ते. बॉम्बे असोसिएशनचे कार्य. बॉम्बे असोसिएशनच्या माध्यमातून नानांनी महत्त्वपूर्ण राजकीय कार्य केले. म्यानमार युद्धातील कर्जाचा जाब. 1855मध्ये मुंबई सरकारने रस्ते, कालवे व पाटबंधारे खात्यासाठी 2 कोटी रुपयांचे कर्ज उभारले होते. परंतु ही रक्कम म्यानमार ब्रह्मदेश युद्धात वापरण्यात आली. याविषयी असोसिएशनने सरकारला जाब विचारला. विधेयके देशी भाषेत. कायदेमंडळात जी विधेयके येतात ती जनतेच्या प्रतिक्रियेसाठी देशी भाषेत मांडावीत, ही असोसिएशनची भूमिका सरकारला मान्य करावी लागली. स्टॅम्प ड्युटीतील भेदभाव थांबवला. कोर्टातील स्टॅम्प ड्युटीबाबत शहर व गावात केला जाणारा भेदभाव असोसिएशनच्या हस्तक्षेपामुळे थांबला. नानांच्या मृत्यूनंतर 1865 संघटनेचे कामकाज थंडावले. कालांतराने तिचे रूपांतर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये झाले. इतर माहिती. दी इनलँड रेल्वे असोसिएशन. 19 एप्रिल 1845 रोजी कर्नल जर्व्हिस यांच्या नेतृत्वाखालील सभेत असोसिएशन स्थापन करण्याविषयक समितीची स्थापना झाली. यामध्ये नाना शंकरशेठ यांचा समावेश होता. संस्था स्थापना. Royal Asiatic Society of Bombay 1830मध्ये स्थापना केली. Student Literary and Scientific Society 1848मध्ये स्थापना केली. दादाभाई नौरोजी या सोसायटीचे अध्यक्ष होते. डेक्कन व्हर्नॅक्युलर सोसायटी 1849मध्ये कर्नल टी फ्रेंच व कॅप्टन हार्ट यांच्याबरोबर स्थापना केली. स्मारक आणि योगदान. The Jagannath Shankarseth First Grand Anglo Vernacular School 1857 हे त्यांच्या कार्याचे स्मारक म्हणून मुंबईत इतर पुढाऱ्यांनी सुरू केले. नानांचा मुलगा विनायकराव याने त्यांच्या स्मरणार्थ दहावीच्या परीक्षेत संस्कृत विषयात पहिला व दुसरा येणाऱ्यास शिष्यवृत्ती ठेवली. नानांनी पुणे स्टेशनवरील 3000 रुपये किंमतीचे घड्याळ व 15,000 रुपये खर्चून पर्वतीचा रस्ता बांधून दिला होता. रेल्वे प्रवास. 16 एप्रिल 1853ला गोल्डन पाससह रेल्वे प्रवास करणारे ते पहिले भारतीय होते. निधन 31 जुलै 1865.